चिकन चिल्ली आणि अगोदर पण तुम्हाला याची रेसिपी दाखवलेली आहे, तरी सगळ्यांच्या आवडीची आहे. आणि आम्ही पूर्वी आमच्या सोसायटीच्या टेरेसवरती असे चिकनची पार्टी करायचो, म्हणजे बिर्याणीचे वेगवेगळे डिशेस करायचो.
चिकन चिली एकदम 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 चिकन चिल्ली चिल्ली Chilli chilli.
अरे सल्ली नाही, चिल्ली.
वड्यांची रेसिपी कोणी बनवली आहे भाऊ?
वड्यांची तिने हे मी
खूप छान झाले, हे पण खूप छान झाले.
आणि कोथिंबीर वडे
नाही, खरंच कोथिंबीर वडी खूप छान झाली आहे.
ऑल टाइम फेवरेट आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जरा खास असणार आहे, तो म्हणजे असं की आमच्या जुन्या सोसायटीमधले सगळे लोक आज भेटायला आलेत. म्हणजे बरेच दिवस भेटायचं हे होतं, प्लॅन करत होतो आम्ही.
आम्ही गेट टुगेदर करणार होतो.
हां, तर म्हटलं आज दिवस, तर काल भेटले होते एका लग्नामध्ये, तर मग प्लॅन केला की उद्याला भेटायचं म्हणून. मग आजच्या दिवशी प्लॅन केला आम्ही भेटायचा.
आज आमचे सगळेजण आले तिकडे भेटायला.
तर सगळे सोसायटीतले सगळे मंडळी आलेत. ते तुम्हाला हां
आणि जेवणाचा बेत आहे, तर काहीतरी बनवलंय आम्ही घरी स्टार्टर आयटम मध्ये आणि थोडंसं जेवणाचं इकडे
हां म्हणजे हो. आणि आमचं कसं जेव्हा घर पूजा झाली तेव्हापासून प्लॅन होता आमचा की एक दिवस सगळ्यांना बोलवून की करायचं होतं सेपरेट, पण ते काय कारणामुळे व्हायचं नाही. त्याच्यामुळे आज म्हटलं बेत केलाय, तर ते सगळं बघायला मिळेल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. इकडे बघा प्रज्ञू आहे रेडी, इकडे प्रांशू दिदी, इकडे माझी बहीण आहे तेजल. त्यानंतर हे इकडे आम्ही असं व्हेजवाल्यांसाठी असं नाश्ता केलाय, कोथिंबीर वडी आणि आपले साबुदाणा वड्या.
व्हेज नॉनव्हेज साबुदाणे वडे. आणि इकडे बघा काय म्हणते,
आणि इकडे हे बनवत आहेत, खूप बनलेत किचनमध्ये आज.
चिल्ली, चिकन चिल्ली.
ते चिल्ली जे नॉनव्हेज खाण्यासाठी त्यांच्यासाठी चिल्ली बनणार आहे, पकोडे.
हा, हे पकोडे तयार करतोय.
हां, इकडे तयारी केले, हे सगळं असणार आहे.
नंतर इकडे चिल्लीची तयारी केली बघा,
आणि बिर्याणी वगैरे आम्ही थोडी बाहेरून मागवले, बाहेरून ऑर्डर केले, सगळंच नाही जमलं म्हणून.
बाहेरून ऑर्डर केले. हा,
बाकी काय म्हणतेस, आता जॉबवरून आले, छान वाटतंय
हो.
अर्धे
ना? सगळेजण आता एकत्र आले, सगळे बसलेत बाहेर, नंतर तुम्हाला सगळ्यांना भेटवतो आम्ही.
अर्धे मेंबर आलेत, दाखव अर्धे मेंबर आलेत ते.
हां, अर्धे मेंबर आलेच. हाय करा सगळ्यांनी. <laughs> कशात सगळेजण, कशात भाऊ? बऱ्याच दिवसांनी भेट झाले. बाकी गेलेत कुठे? बर्थडेला गेलेत, येतीलच. स्वराज हाय. दीदीला आली का? दीदीला आणायची ना?
कंटाळली ती. तर आम्ही आलो ना.
हा,
चिल्लीची फोडणी होणार आता.
साहित्य घेतले रेडी.
इकडे कांदा कापलाय जाडा, भोपळा मिरची आहे आणि कांद्याची पात पण घेतली.
पप्पाची आजची चिल्ली असणार आहे प्रांजू.
बऱ्याच दिवसानंतर आहे चायनीज आयटम बनतोय काहीतरी.
हा, छान वाटतंय ना, पण बऱ्याच दिवसांनी असं सगळी माणसं भेटले की मजा येते जरा, मुलांना पण छान वाटतं.
हा, सगळे भेटतात, गेट टुगेदर.
चिल्लीचा मस्त सुगंध सुटलाय आता घरात पूर्ण छान. सगळं साहित्य घातले, शिमला मिरची, कांद्याची पात वगैरे, सॉसेस सगळे जे लागतात ते.
चिल्ली आम्ही थोडी उशिराच करायला घेतली, की ते गरम गरम खायला बरे वाटते ना.
हो,
अगोदर करून थंड झाली ती मजा नाही येणार, म्हणून जरा लेटच करायला घेतली.
मजा नाही.
मी दुपारी म्हणजे 3-4 वाजता असे कोथिंबीर वड्या तयार करून ठेवल्या होत्या. आणि इकडे थोडे साबुदाणे वडे ह्याच्यामध्ये अर्धे तळले, अर्धे तळायचे आहेत. आता बघा आमचे सर आलेले आहेत, डायरेक्ट
इकडे
अरे अरे अरे, मग एंट्री
किचनमध्येच एंट्री.
अध्यक्ष अध्यक्ष
एंट्री करा.
आणि मॅडम कुठे आहेत?
मॅडम नाही, मॅडम बाजारात नंतर येऊ.
मॅडमला घेऊन यायचं ना. आणि हिला
नाही,
मनस्वी
मनस्वी अभ्यास चालू आहे.
अभ्यास अभ्यास चालू आहे.
ओके, बाकी काय म्हणताय?
बाकी एकदम ओके. अण्णा कुठे?
चिल्ली रेडी झाली बघा बघता बघता. सगळं काय शूट करायला जमलं नाही, पण कुक आहेत मेन बनलेत ना
एकदम परफेक्ट झाल्या,
हा,
किचनमध्ये आज.
एकदम मस्त दिसतंय पण छान.
हा हा, आणि इकडे साबुदाणा वडा तळतोय व्हेजवाल्यांसाठी.
साबुदाणा वडा दाखवा. काय थांब का, आता चालू आहे ना साबुदाणा वडा.
खूप छान वाटतं सगळेजण एकत्र आल्यानंतर. अजून यायचे सगळे मेंबर. चिल्ली मस्त झालंय, टेस्ट केली, खूप छान झालं. हे पण केलंय, हे स्टार्टरमध्ये थोडंसं असणार आहे चिकन चिल्ली. आणि अगोदर पण तुम्हाला याची रेसिपी दाखवलेली आहे, तर ही सगळ्यांच्या आवडीची आहे. आणि आम्ही पूर्वी आमच्या सोसायटीच्या टॅरेसवरती असे चिकनची पार्टी करायचो, म्हणजे बिर्याणीचे वेगवेगळे डिशेस करायचो, त्या आठवण आहे सगळ्या. तर मग आज आम्ही घरी हे सगळं बनवलं आहे प्रिपरेशन. खूप भारी वाटतंय. अचानक प्लान झाला काल. आता बघूया आमची पिकनिकचा बेत ठरेल आता तारीख वगैरे, कारण आमची थंडीत एकतरी पिकनिक जायची. बघूया. या या या.
चला सगळ्यांना नमस्कार करा.
काय गायब कुठे झालात तुम्ही
काय आज
हाय करा, हाय हाय.
नाही आपण हे पिकणार तुम्ही.
सगळेजण? अरे नमस्कार.
आज आमच्याकडे प्रोग्राम होता ना, सर्व जेवणाचं मॅनेजमेंट आम्ही सरांकडे दिला होता.
हा,
हा
त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही.
नाही वाव
हा,
वाव ना कशाला आहे ते आहे.
आहे ते आहे.
आम्ही ना
येते येते नाश्ता आणते.
आपलं पाय गरम आणि नरम देतो.
अर्धे मेंबर यायचे बाकी आहेत,
अजून ते येतात.
अर्धे येतात अजून.
हे करायचं असला तर लांब करा, 2-4 दिवस ठेवा. असा पोरांना एप्रिल फेब्रुवारी ह्याच्यानंतर मार्च नंतर ठेवा.
पोरं जातील ना.
हे सगळं होममेड आहे.
इथं लिहा व्हेज.
हे व्हेज, हे व्हेज आहे.
व्हेज वाले
हा.
लांब लांब लांब. पोरांची दहावी बारावी अशी काय करताय? पोरांची दहावी बारावी नाही आमच्या.
स्टार्टर आयटम.
प्लॅन करतोय, तुम्ही आलात का अवेलेबल?
नॉनव्हेज वाले कोण आहे साईडला?
नॉनव्हेज आहे तिकडे हात घालून.
सर टेस्ट कशी आहे वडा?
एक नंबर एकदम.
साबुदाणा वडा सगळेजण टेस्ट करतात. हो, चिल्ली टेस्ट करून सांगा. एक नंबर.
Chicken chilli.
बाबू त्यात मिक्स करू नका, आता हात घालू नको.
एक नंबर.
जबरदस्त ना?
हात घालू नको तिथं.
घरगुती घरगुती आहे.
छान झाली.
वड्यांची रेसिपी कोणी बनवली आहे?
वड्यांची तिने हे मी.
छान झाले, पण खूप छान झाले.
वाटून दिले.
आणि कोथिंबीर
नाही, खरंच कोथिंबीर वडी खूप छान झाली आहे.
ऑल टाइम फेवरेट आहे तिथं. रत्नू घे जा, तुला पाहिजे घे. तुला काय पाहिजे? चिकन पाहिजे?
तुम्ही पण घ्या ना.
या साईडला बघा, घरी आम्ही अजून हे काबुली चणे पण असे मस्त आम्ही बनवले फ्राय करून. फोडणी, राईची फोडणी, ते बऱ्याच जणांना आवडतात, सगळ्यांसाठी केले ते पण.
पंगत बसले जेवायला, टीव्ही बघतायत. कोणाला विचारू? जानू, कशी आहे बिर्याणी? आवडली? छान आहे बिर्याणी. सर, तुला आवडली? राजूला आवडली? प्रज्ञूला आवडली? खूप मस्त आहे. अरे वा. हा. टीव्ही मध्ये लक्ष आहे तिचा. टीव्ही मध्ये सगळे बिझी आहेत. मुलांना पहिले आधी जेवण काढूया, नंतर हा तेच.
बोला.
हा.
चला तर जेवायला. अर्धी माणसं इकडे बसले.
बोला.
काय ते नियोजन बघा लवकर.
आमचं झालं पिकनिकचं झालं फायनल.
बोला बोला.
कुठे झालं?
आम्हाला आता महाबळेश्वर जायचा प्लॅन केलेला आहे. आमचा आता कधी सक्सेसफुल होईल ते आम्ही
आम्हाला जेवणासाठी नियोजन केले त्याबद्दल परिवारचे आम्ही धन्यवाद मानतो आणि आम्हाला खूप बरं वाटलं.
धन्यवाद.
बरेच वर्षांतर एकत्र.
आम्ही एकत्र आलो.
बरेच नाही, 1.5 वर्ष.
दीड वर्ष, दीड वर्ष.
हा, झाला, तो बरंच वर्ष झाला.
जवळपास जवळपास.
जवळपास 1.5 वर्ष झाला.
5 ते 6 वर्षानंतर आम्हाला
5 ते 6?
7 वर्ष आले.
पण सर्वात महत्वाचं म्हणजे इथं आल्याच्या नंतर पिकनिकचं नियोजन ठरलं.
चांगलं.
हा.
ते एक नंबर काम झालं.
ते एक मस्त काम झालं.
प्रोग्राम कसा झाला?
तुम्ही काय म्हणाल?
प्रोग्राम एक नंबर.
आम्हाला निमंत्रण दिल्याबद्दल धन्यवाद, कारण की आमची त्यांची भरपूर इच्छा होती की आम्हाला हा बोलवायचं होतं, त्याबद्दल आम्ही धन्यवाद बोलतो. वहिनीचे पण आभार मानतो.
नाही, अर्धे मेंबर आपले येणार, आपण ते आपला प्रोग्राम होईल.
अच्छा अच्छा, ठीक.
जानेवारीमध्ये प्रोग्राम होईल. प्रोग्रामचा बर्थडे आहे ना, तेव्हा नियोजन होईल.
तेच सांगा, कशी आहे बिर्याणीची?
खूप छान आहे.
छान आहे.
छान आहे, टेस्ट खूप छान आहे.
ओळखीचेच आहेत आमचे बिर्याणीवाले, त्यांच्याकडूनच मागवलं.
नाही, खूप छान आहे, छान आहे. आणि ग्रेव्ही वगैरे खूप ग्रेव्ही पण
छान आहे ना? अर्धे मंडळ इकडे बसले. कशी आहे बिर्याणी? मस्त ना? जेवा पोटभर.
सगळेजण मस्त निवांत जेवण वगैरे बसलो आम्ही निवांत. 11:30 वाजून गेलेले आहेत. उद्याला सगळ्यांना जॉबला जायचं आहे. मस्त प्रोग्राम झाला ना एकदम.
एक नंबर प्रोग्राम.
सगळेजण निवांत.
ये इथे ये.
येणार फोटो. एक नंबर प्रोग्राम झालेला आहे आमचा,
सगळे मस्त.
मस्तपैकी.
त्याबद्दल thank you Ratate साहेबांचा.
रटाटे परिवारचा सर्वांचे धन्यवाद.
आता सगळेजण भेटणार पिकनिक मध्ये.
पिकनिकला 27.
धरून ठेवलाय.
अर्धे मेंबर पाणी आहे तिकडे.
काका काका शूटिंग करतायत.
हा. छोटे बच्चे कंपनी आहे तिकडे बघा. त्यांची गट्टी जमली सगळ्यांची. अर्धे मेंबर अर्धे बाकी आहेत, ते नेक्स्ट मंथ मध्ये तिकडे तिकडे आहेत. हा.
आमचे गव्हर्नमेंट जॉबचे हवालदार कुठे आहेत? हवालदार.
आम्हाला तर दिसले नाही कुठे. हा, इकडे इकडे.
हा, गाडी चालवायची आहे.
थंडी वाजते काय?
वय बंद करू नका.
छान वाटला.
सोडा झाला, कोलंबी सोडा.
अरे, आमचे मडवी साहेब आहेत तिकडे. हो, नवीन पिकनिकचे अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष कोण आहेत?
हे सर्व फॅमिली येणार.
ट्रिपचे अध्यक्ष मस्कर.
पिकनिकचे अध्यक्ष मस्कर, पिकनिकचे खजिनदार संजय मिश्रा सर आणि नियोजन Satish रटाटे सर.
आम्ही सूत्रधार.
सूत्रधार नाही, नियोजन.
नियोजक.
आम्ही अध्यक्ष ऑर्डर सोडणार, ये करो वो करो, आम्ही
आम्ही एन्जॉय करणार.
आम्ही एन्जॉय करणार.
जेवणाजवळ जायचं नाही.
आणि हे पियाला जरा सांभाळणार आम्ही.
करूया करूया.
पण जेवणाचे सर्व सूत्रधार आहेत आपले सनी कारभारी सर.
ओके.
जेवण बनवायचं, जेवण बनवायचं नाही, आम्हाला द्यायचं.
चला आता, चला झाला.
जेवण बनवायचं नाही, आम्हाला द्यायचं. नियोजन तुमच्याकडनं.
हो, बसा खाली.
ते दोघं तुम्ही नवरा बायको बघा काय असेल ते.
त्यांनी सांगायचं आम्हाला. हो वहिनी, आम्ही जेवणाचं आम्ही सनी बोले.
मॅचिंग वाले
हो, मॅचिंग मॅचिंग बघा, मॅचिंग.
मॅचिंग.
खूप छान party केली मस्त. वहिनीने स्टार्टर पण खूप छान बनवला, कोथिंबीर वडा बनवला, साबुदाणा वडे आणि चटणी तर खूप छान टेस्टी होती. आणि जेवण पण
छोले भाऊंनी बनवलेले ते पण छान होते.
छान होते, ते पण मस्त होते.
आणि चिल्ली चिल्ली.
आम्ही चिल्ली खाल्ली नाही, उपवास होता.
चिल्ली मस्त इकडे आहे.
चिकन चिली एकदम एकदम एकदम.
चिकन सल्ली चिली
<laughs>
चिल्ली सोबत थंडा मस्त.
9 मजले खाली जायचं.
हा शब्द उलटा होतोय.
9 मजले खाली जायचं.
असे चालले.
जाऊ द्या, भेटू लवकर 10 दिवसात आपण परत.
चला, ओके, धन्यवाद.
भेटू भाई 27 तारखेला.
महाबळेश्वरला.
Thank you. चला
आणि एक ग्रुप बनवा आपला.
महाबळेश्वरला भेटू आपण. छान वाटलं.
पनवेलला भेटू, नंतर महाबळेश्वर धर्मीला भेटू.
त्यांना काही
सरांना घाई सुटले का हो सर?
बसतो आम्ही, आमचं काय नाही.
फॅमिली घरी आहे,
बसा बसतो.
हो,
फॅमिली घरी आहे.
फॅमिली घरी आहे.
हा जो एवढा मेंबर आहे तर एक ग्रुप तुम्ही बनवून टाका.
याला काही सुटले जायची.
अण्णा, एवढे मेंबर आहेत ना, नंबर आहे ना, एवढेच आहे.
हो,
आमच्या आजूबाजू नको, एवढे मेंबरचा ग्रुप बनव.
आजूबाजू कोण घेत आहे ना म्हातारे म्हातारे.
वाढली नाही.
नाव काढूया आता सगळी फायनल आणि करूया गाडी वगैरे बुक.
तुमचं उद्या हॉटेलचं बुक करा.
खूप सारे फोटो काढलेत, सेल्फी काढलेत आणि असं चालले सगळे. अर्धे गेलेत मेंबर खाली.
Thank you so much, तुम्ही
so much
Thank you, thank you,
तुम्ही पण
आम्हाला
आल्याबद्दल खूप भारी
party
तुम्ही
वाटलं.
दिल्याबद्दल thank you.
नाही, बरं वाटतं अशी.
इथं आम्हाला पार्टीसाठी बोलवल्याबद्दल
अचानक party झाली पण
thank you,
रडणारे परिवाराचे आम्ही खूप खूप धन्यवाद आहोत.
हो.
thank you, thank you.
बोलवण्यासाठी धन्यवाद.
आम्ही सगळ्यांना खूप मिस करत असतो खूपच.
आणि एवढी अचानक party करून सुद्धा एवढे मेनू बनवले, आमच्यासाठी खूप मेहनत घेतली, खूप thank you, thank you.
सक्सेस झाली.
मस्त मस्त. करत राहू, भेटत राहू. आणि आपली टेरेसवरची party बाकी अजून.
Okay okay,
हो
धन्वीजी, धन्वीजी
हो, 31ला आपला माझा विचार आहे की आपण पाणीपुरी करायची.
करूया, चालेल.
हा, करूया मग पिकनिक आल्यावर.
हा
आल्यावर हो.
हा पिकनिक आलो.
हा नाही, 31ला पाणीपुरी, मंगळवार आहे, आता उपवास असतो, पाणीपुरी
हो
हा, शाकाहारी सगळ्यांसाठी चालून जाईल.
खाऊ.
चालेल,
चालेल.
हा,
चला, bye,
चला, thank you, bye bye.
bye
Bye,
good night.
Bye.
धन्यवाद, Bye bye.
Bye bye.
चला,
चला चला आता.
चला, अण्णा, अण्णा हा दिसत होता.
अण्णाला दाखवलेत का नाही
बाय.
अण्णाने खूप हेल्प केले आज, म्हणजे सगळे बॅकग्राऊंडच्या तयारीसाठी खूप हेल्प केले. तर आजच्या ह्या पार्टीचं नियोजन आम्ही असं काल अचानक झालं. आम्ही लग्नात भेटलेलो, तर दोघे दोघे तिघेच मेंबर असे भेटलेलो. तर उद्या भेटूया असं घरी, असं चाललं होतं प्लॅन. तर सोसायटीतल्या काही मेंबर्सना माहिती पडलं आपण करायचं असं भेटायचं म्हणून. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे ते लोक आले, पण तसे मेंबर्स खूप जण आहेत. परंतु जे लोक आले, आमचं असं अचानक ठरलं की भेटूया, जस्ट एक छोटासा काहीतरी party टाईप, काहीतरी जेवण एकत्र बनवू किंवा मागवू, असं करून करूया. गेट टुगेदर होईल, संभाषण होईल, गप्पा गोष्टी होतील. तर ह्या गोष्टी चांगल्या वाटल्या. म्हणजे आपण खूप कमी, आता मला वाटतं आम्ही जेव्हा ह्या सोसायटीत आलो ना, तर असे खूप गेट टुगेदर खूप कमी झाले. तर आमच्या जुन्या सोसायटीत आम्ही जे जुन्या तिथे राहायचो तिकडे आमचे काही ना काहीतरी दर महिन्याला चालू असायचे फंक्शन, party, हे ते सगळं. त्यामुळे ते सगळं आम्ही मिस करत होतो इथे. तर म्हटलं करूया काहीतरी. तर मग आमचं असं झालं आणि नियोजन आणखीन त्यातल्या त्यात बेत होता की आपण इथे निमित्त असा होता की आपली पुढची आता पिकनिक आमची असणार आहे, थंडीमध्ये आमची पिकनिक असते, तर त्याचा तारीख पण ठरवूया, नियोजन करूया, यासाठी मग गेट टुगेदर होता. तर आमची तारीख ठरलेली आहे, जायचं आहे. सध्या तरी आमचं असं ठरलं आहे महाबळेश्वर दाखवा, किंवा बघू काहीतरी नवीन काहीतरी अजून कोणाचे सजेशन वगैरे येतील, तारखा ठरतील आणखीन पाठीपुढे काय झालं तर गाडीचं अरेंजमेंट होईल, कसं जायचं, कोण काय असणार आहे, ते सगळं होणार आहे. त्यामध्ये नियोजनात आमचा टाईम जाईल, पण पिकनिकचा होणार आहे. तर तुम्हाला त्याचे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि तुम्हाला हा गेट टुगेदरचा पार्टीचा व्हिडिओ कसा वाटला, जस्ट तुम्हाला रेसिपी जास्त काही शेअर केली नाही, जस्ट फक्त एक हा एक मेमरी राहावी, एक काहीतरी गेट टुगेदर आपण केलं होतं, एक जस्ट आठवण राहावं, हे सगळं यासाठी आम्ही शूट केलं आहे. आणि शूट पण खूप कमी केलं आहे, थोडं थोडं सगळं शूट केलं आहे. जेंट्स वेगळे बसलेले, मुलं एकत्र सगळे जेवायला वगैरे बसलेले, छान झाला ओव्हरऑल. रात्री उशीर झाला घरी जाईपर्यंत, पण सगळे उशिरा पण आलेलो. एक बड्डेचा कार्यक्रम पण होता, काही मेंबर्स आम्ही सांगितलेले त्यांना, काही जण नव्हते आले काही कारणास्तव, म्हणजे त्यांना वेळ नसेल मिळाला किंवा ते बिझी असेल. तर पुढे तर भेटत राहतील, कारण की फंक्शन तर आपले होतच असतात. आता परत दुसरा बड्डे वगैरे येईल पुढच्या महिन्यात वगैरे, तेव्हा तर भेटणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय, टाटा, टेक केअर.